नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र जप किती आहेत आणि कोणत्या मंत्र जपामुळे कोणता लाभ होतो ते पाहणार आहोत. अशाच माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंत्र जपाचे लाभ. श्री स्वामी समर्थ मंत्र जपाचे अनेक लाभ आहेत. मंत्र जपामुळे ध्यान, मनशांती आणि स्थिरता मिळते. पहिला मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा मंत्र रोज 11 माळी जप करावा. या मंत्राचा नित्य जप करण्याने आत्मसंयम वाढतो आणि चिंताही नाहीशी होते. दुसरा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्र जपामुळे आत्मिक शांतता वाढते. नित्य जप करण्याने मन स्थिर आणि संतुलित होते. तिसरा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ सद्गुरु समर्थ. श्री स्वामी समर्थ सद्गुरु समर्थ या मंत्र जपामुळे जीवनातील सर्व संकटांचे समाधान होते, आत्मविश्वास वाढतो आणि निरंतर चालना मिळते. चौथा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ सदानंद. श्री स्वामी समर्थ सदानंद या मंत्र जपामुळे जीवनात आनंदाचा भरपूर अनुभव येतो, ध्यान वाढते आणि आत्महत्येसारखे विचार दूर होतात. पाचवा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ सर्वथा साक्षी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वथा साक्षी समर्थ या मंत्र जपामुळे जीवनात देवाची उपस्थिती जाणवते, आत्मा शुद्ध होतो आणि जीवनात दिव्य दृष्टी येते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्र जपामुळे सर्वांच्या जीवनाला उत्तम दिशा मिळते आणि त्यामुळे अडचणींचे समाधान होते. तसेच जीवनात उत्कृष्टता आणि उत्तम निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तसेच मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरती परिपूर्ण प्रभाव पडतो. माहिती आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा आणि स्वामी सेवेत सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ.